पवार साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सन्माननीय जय भैया, या धाराशिव नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय मंगलजी, संजय मामा निंबाळकरजी, आप्पासाहेब शिंदे, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकरताई, सर्व सन्माननीय व्यासपीठ, माफ करा कोणाचं नाव राहिलं असेल, आणि उपस्थित सर्व माझ्या या पंचक्रोशीतील समस्त शेतकरी आणि महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे सर्व उपस्थित नागरिक, आपल्याला आठवत असेल, एक महिना झाला असेल, आपण इथंच एक मोठा शेतकरी मेळावा घेतला होता. त्याचे बरेचसे याच पंचक्रोशीतले होते आणि एक महिन्यानंतर परत आपल्याला इथं उमेदवारी संदर्भामध्ये धीरज भैयाची सभा आयोजित करण्याचा योग चालून आला. आम्ही बराच प्रयत्न केला, पण कुठेतरी काही चांगलं करण्यासाठी कुठेतरी थोडंसं थांबावं लागतं. पण तुम्हाला मी सर्वांना माझ्यावरती, सर्व पक्षावरती, महाविकास आघाडीवरती प्रेम करणारे सर्व समस्त माझ्या सर्व उपस्थित शेतकऱ्यांना मी ग्वाही देऊ इच्छितो की आपल्या सर्व या भागातले जे छोटे छोटे विकास कामं रखडलेली आहेत, जसं इथल्या बोरखेडीचा रस्ता असेल, वेगवेगळे विकास कामं असतील, विठ्ठलवाड्यातली स्मशान भूमी असेल, जिथे जाईल तिथं विकास शून्य असा आपला हा परिसर आहे. त्यामुळे एवढी नामी संधी आली होती आणि ती आपल्याला यावेळी आपल्या हातून घालवायची. आज आपण भैयासाहेब आहे, आपण सर्वांनी त्या सगळ्या विकास कामासाठी ज्यांनी मला नेहमीच आता येताना पण बऱ्याच लोकांनी म्हटलं हे कामं राहिले ते कामं सगळे करू आपण, जे आमदार निवडून येतील आपले धीरज भैया निवडून येतील त्यांच्याकडनं हे कामं करून घेऊ. बऱ्याच बऱ्याच गावात हे काम आहे. हा परिसर भैयासाहेब एवढा विकासापासून वंचित आहे आणि मी एवढा गेल्या 6 महिन्यामध्ये एवढा प्रत्येक गावातली गल्ली मला फॅमिलियर झाली. प्रत्येक गावातला नागरिक जर सरपंचाचं नाव सांगितलं तरी एवढा या 6 महिन्यामध्ये मी बराच फरक. त्यामुळे यांच्या ज्या व्यथा आहेत त्या व्यथा कुठंतरी आम्हाला राहून राहून वाटतं, आपण पदावर जाऊ न जाऊ, पण भैयासाहेब आता मुख्यमंत्री होते किंवा मंत्री होते, जे काय होते, मला थोडा तरी अधिकार आहे, हक्क आहे त्यांच्याकडे जाण्याचा आणि तेवढं त्यांचं माझ्यावर प्रेम आहे की बाबा हे कामं जे आहेत तिथलं निम्न तेरण्याचा कार्यक्रम प्रकल्प आला. गेली 30 वर्ष त्याच्यामध्ये पाणी नाही. 22 गावं या परिसरामध्ये या सगळ्या प्रकारच्या वंचित आहेत. रस्ते वगैरे तर खूपच आहेत, कंधारासारख्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था. असा बऱ्याच विकास करण्याचा स्कोप जो आहे ना या परिसरामध्ये. या परिसरामध्ये 2019 मध्ये जेव्हा मी उभा होतो त्यावेळी याच भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला इथून 18 म्हणजे 19 हजाराची लीड मिळाली. म्हणून साठी आम्ही इथं आम्ही कुठेतरी कमी आहोत तुळजापूर तालुक्यातले लोक, म्हणून गेली 6 महिने इथं महिलांचे कार्यक्रम असतील, शेतकऱ्यांचे कार्यक्रम असतील, असे बरेचसे कार्यक्रम आपण इथे केले. आता मला जास्त वेळ घ्यायचा नाही, भैया साहेबांना.